नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. राज्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान शांततेत चालू आहे. या टप्प्यात 15 जिल्हा परिषद आणि 165 पंचायत समित्यांसाठी मतदान होत आहे. अहमदनगर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 72 आणि पंचायत समितीच्या 144 जागांसाठी आज सकाळी 7:30 वाजता मतदान सुरू झालं. जिल्ह्यात 3:30 वाजेपर्यंत 51% मतदानाची नोंद झाली होती. हिंगोली जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 52 गटांसाठी आणि पंचायत समितीच्या 104 गणांसाठी मतदान होत आहे. त्यासाठी एकूण 671 उमेदवार रिंगणात आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यात 55 जिल्हा परिषद गट आणि 110 पंचायत समिती गणांसाठी एकूण 734 उमेदवार रिंगणात आहेत. उस्मानाबादमध्ये आतापर्यंत 53% मतदान झाल्याचं वृत्त आहे. बीड जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 60 आणि पंचायत समितीच्या 120 जागांसाठी मतदान चालू आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी एकूण 931 उमेदवार रिंगणात आहेत. लातूर जिल्हा परिषदेच्या 58 गटांसाठी आणि पंचायत समितीच्या एकूण 116 गणांसाठी संथ गतीनं मतदान चालू आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या 60 जागांसाठी तर पंचायत समितीच्या 160 गणांसाठी 1691 मतदान केंद्रांवर कडक बंदोबस्तात मतदान चालू आहे. या निवडणुकीत 611 उमेदवार रिंगणात आहेत. जळगाव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी 256 तर पंचायत समितीसाठी 520 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नांदेड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आज सकाळी मतदानाला सुरुवात झाली. जिल्हा परिषदेच्या 63 गटांसाठी आणि पंचायत समितीच्या 126 गणांसाठी 2093 मतदान केंद्रांवर मतदान होत आहे. दुसऱ्या टप्प्यात 21 फेब्रुवारीला 11 जिल्हा परिषद आणि 118 पंचायत समित्यांसाठी मतदान होईल. राज्यातल्या 10 महानगरपालिकांसाठीही येत्या 21 तारखेला मतदान होणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात मतदानाची 2 टप्प्यात विभागणी केली असल्याने या जिल्ह्यात आज आणि 21 फेब्रुवारीला मतदान होईल. दोन्ही टप्प्यातल्या निवडणुकांची मतमोजणी 23 फेब्रुवारीला होणार असल्याची माहिती राज्याचे निवडणूक आयुक्त ज.स. सहारिया यांनी दिली आहे. दुष्काळी भागातल्या सिंचन योजनांच्या वीज आणि पाणीपट्टीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवला जाईल असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातल्या कौलापूर इथं आयोजित प्रचार सभेत ते आज बोलत होते. या सभेला कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, खासदार संजय पाटील, आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख उपस्थित होते. भाजपा ही बँक असून यात जर तुम्ही मतांचं डिपॉझिट केलं तर 5 वर्षात हे डिपॉझिट विकासाच्या रूपानं 5 पट वाढीनं तुम्हाला मिळेल असं ते म्हणाले. तर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत गरजू आणि गरिबांना घर मिळवून देऊ असंही फडणवीस यांनी सांगितलं.
पुणेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेसला नेहमीच साथ दिली असून या निवडणुकीतही एकहाती सत्ता देण्याचं आवाहन माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी आज अजित पवार यांच्या उपस्थितीत रोड शो झाला, त्यात ते बोलत होते. सुखसागरमधून या रोड शोला सुरुवात झाली. राजीव गांधीनगर, बिबवेवाडी ते स्वारगेट आणि नवी पेठ या परिसरात हा रोड शो करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्ष वंदना चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते त्यात उपस्थित होते. तामिळनाडूमध्ये अण्णाद्रमुकच्या शशिकला यांचे विश्वासू सहकारी आणि विधिमंडळ पक्षाचे नेते ई पलानीसामी यांना राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी सरकार स्थापनेचं निमंत्रण दिल्यानंतर आज पलानीसामी यांचा मुख्यमंत्रीपदी शपथविधी चेन्नईत राज्यपालांच्या उपस्थितीत काही वेळापूर्वी झाला. आपलं बहुमत 15 दिवसांच्या आत सिद्ध करण्याचे निर्देश राज्यपालांनी पलानीसामी यांना दिलेत. राज्यपालांच्या निर्णयामुळे अखेर तामिळनाडूमधला सरकार स्थापनेचा तिढा सुटला आहे. त्यापूर्वी कालपासून शशिकला यांचा पलानीसामी गट आणि पन्नीरसेल्वम यांच्या गटाकडून सरकार स्थापनेचे प्रयत्न चालू होते. दोन्ही गटांनी राज्यपालांची भेट घेऊन आपल्याला सरकार स्थापन करण्यासाठी निमंत्रित करावं असा आग्रह धरला होता. आज पलानीसामी यांनी 11:30 वाजता राज्यपालांची भेट घेतल्यानंतर राज्यपालांनी पलानीसामी यांची विनंती मान्य केली. दरम्यान बेहिशेबी संपत्ती प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं शिक्षा सुनावलेल्या अण्णाद्रमुकच्या नेत्या VK Shashikala काल बंगळुरूच्या न्यायालयासमोर शरण आल्या. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं त्यांना दोषी ठरवत 4 वर्षांचा तुरुंगवास आणि 10 वर्ष निवडणूक लढवायला बंदी घालून ताबडतोब न्यायालयासमोर शरण येण्याचे आदेश दिले होते. एकाच प्रक्षेपकाद्वारे 104 उपग्रह अवकाशात सोडण्याच्या इस्रोच्या कामगिरीची जगभरातल्या प्रसारमाध्यमांनी प्रशंसा केली आहे. अंतराळाच्या माध्यमातून टेहळणी आणि दळणवळणाच्या जागतिक व्यावसायिक बाजारपेठेत एक महत्त्वाचा देश म्हणून भारताचा उदय झाला असल्याचं न्यूयॉर्क टाइम्सनं म्हटलंय. ही मोहीम अतिशय जोखमीची होती, कारण ताशी 17,000 मैल वेगानं प्रवास करणाऱ्या प्रक्षेपकातून काही सेकंदाच्या अंतरानं इतक्या जास्त संख्येनं उपग्रह सोडणं अतिशय अवघड होतं. याकडे या दैनिकानं लक्ष वेधलंय. अतिशय कमी खर्चात प्रभावी अंतराळ मोहिमा राबवणारा देश असा लौकिक भारतानं निर्माण केला असल्याचं वॉशिंग्टन पोस्ट या दैनिकानं म्हटलंय. अमेरिका विरुद्ध रशिया ही स्पर्धा बाजूला ठेवा आणि आशियामध्ये सुरू असलेली खरी अंतराळ स्पर्धा पहा असं CNNनं म्हटलंय. अंतराळ क्षेत्रातल्या आघाडीच्या देशांच्या पंक्तीत समाविष्ट होण्याची आपली महत्वाकांक्षा भारतानं दाखवून दिली आहे असं लंडन टाइम्सनं म्हटलं आहे. गार्डियन आणि इतर ब्रिटिश प्रसारमाध्यमांनी अशाच प्रकारे इस्रोची प्रशंसा केली आहे. आशिया खंडातला भारताचा प्रतिस्पर्धी असलेल्या चीनमध्येही सरकारी प्रसारमाध्यमांनी भारताच्या या यशाचं कौतुक केलंय. भारतानं एक नवा इतिहास रचला असल्याचं शिन्हुआ या वृत्तसंस्थेनं म्हटलंय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.